मध्ये बोलत आहे.
हा नमस्कार सर, बोला.
सर, माझे बोलणे सिंधुबाई रमेश्वर
हां बोला बोला.
यांच्याशी होते का?
हो.
हां.
होय.
ओके सर, मोदीजी आपल्या योजनांद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप आपले कृतज्ञता व्यक्त करते.
बोला.
किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
हो, मिळतात.
ओके, आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
ठीक आहे.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का?
अजिबात नाही. भाजपला मतदान करणार नाही आम्ही. भाजपच नाही, कोणाच पक्षाला मतदान करणार नाही आम्ही.
ठीक आहे सर. ओके सर, चालेल. सर, तालुका कोणता येतो आपला?
मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण न दिल्यामुळं कोणत्याच पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
हां.
मराठा समाजाला ओबीसी मधून जर आरक्षण दिलं तर आम्ही विचार करू.
ओके सर, तालुका कुठला आहे आपला? ओके ओके, तालुका कुठला सर म्हटला?
विदर्भातील मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण आहे, मराठवाड्यातल्या मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण का नाही? हा हे म्हणणं तुम्ही मोदी साहेबाला पाठवा तुमच्या कार्यालयामार्फत,
हो हो, नक्की. ठीक आहे.
तरच आम्ही विचार करू.
तालुका कुठला ते?
हा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तालुका तालुका हिंगोली.
हो.
ठीक आहे सर, आपला वेळ आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो सर.
तुमच्या मार्फत तुम्ही वर पाठवा यांना, मोदींना. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे तर आम्ही मतदान करू.
हो, नक्की.
महाराष्ट्रात येऊन मराठा समाजाविषयी एक शब्दही बोलत नाहीत तुमचे मोदीजी, कशाला आम्ही मतदान करू त्यांना?
हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
शेतकरी सोयाबीन 4000 घ्यायची आणि 2000 द्यायचे काढून 18% GST लावलं खतावर. आमच्याकडून लाख रुपयाचं आम्ही खत घेतो, 18,000 रुपये आमच्याकडून घेता वर्षाचे आणि 2000 रुपये आमच्या हातावर टेकवायले. आम्हाला भीक नाही पाहिजे साहेब, आमचा हक्क द्या. आमची सोयाबीन घ्या 10,000 रुपयानं. हॅलो,
ठीक आहे सर. हो हो.
हे सर्व तुमच्या BJP प्रदेश कार्यालयामध्ये पाठवा माझं बोलणं रेकॉर्ड करून.
हो, ते होतेच सर.
आम्हाला भीक पाहिजे नाही साहेब, आमचा हक्क पाहिजे. आमची सोयाबीन 10,000 घ्या, 2-2 हजार आमच्या हातावर टेकवता आणि सोयाबीन 4,000 घेता. आमचेच पाकिट मारताना आम्हाला पैसे तिच्यातले काढून देता आणि वरून आम्हाला उपकाराची भाषा करता का? हॅलो,
हां सर.
कुठल्या कार्यालयामधून बोलायले तुम्ही?
मुंबई, महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यालय.
असं का?
हो
प्रदेशाध्यक्षांना पाठवा तुमचे चंद्रशेखर बावनकुळेंना सांगा आमचा निरोप.
हो हो हो.
त्यांनी सांगितलेलं नाही ओबीसी काय भाजपचा DNA OBC आहे, तर मग कशाला मराठ्याला फोन लावायले? ओबीसीलाच फोन लावा.